पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कोचाई येथे आदिवासींची पिढ्यानपिढ्या कसत असलेली जमीन कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता एक्सप्रेसवेसाठी जबरदस्तीने घेण्याचा प्रयत्न होतोय. गेल्या काही वर्षांपासून कोचाई येथे आदिवासी शेतकरी कब्जेवाहिवतदार सदर भूसंपादनाला विरोध करत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांसह अनेक अधिकाऱ्यांबरोबर अनेक बैठका झाल्या, परंतु प्रशासनाने या आदिवासी शेतकऱ्यांना मोबदला दिलेला नाहीये. जोपर्यंत जमिनीचा मोबदला मिळणार नाही तोपर्यंत आमची जमीन देणार नाही अशी भूमिका आदिवासी शेतकऱ्यांनी घेतली. मोबदला देण्याऐवजी उलट आदिवासींनाच दमदाटी केली जाते. प्रचंड पोलीस बंदोबस्त घेऊन कोचाईचे मूळ निवासी असलेल्या आदिवासींना त्यांच्याच जमिनीतून बेदखल केले. निवडणूक आटपून अजून शपथविधी झालेला नाहीये, सरकार अस्तित्वात नाही असे असताना प्रशासनाने अशा प्रकारे निर्घृणपणे आदिवासी महिला पुरुष यांच्यावर लाठी हल्ला करून त्यांच्यावर बुलडोझर चढवून अत्याचार केल्याचा आरोप भूमिसेना आदिवासी एकता परिषद तसेच समस्त आदिवासी समाज आदिवासींवरील सरकारी यंत्रणेचाही जाहीर निषेध करत त्यांनी आरोप केला.